इचलकरंजीतील वाढत्या वृक्षतोडीला आळा घालण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने कडक भूमिका घेतली असून यापूर्वी वृक्षतोडीची तक्रार झालेल्या सात जणांवर कारवाईचे प्रस्ताव तयार केले आहेत. दंडात्मक अथवा फौजदारी कारवाई संबंधितांवर करण्यात येणार आहे. तशा नोटिसाही शुक्रवारी देण्यात आल्या आहेत. महापालिका अधिनियमातील तरतुदीनुसारच प्रथमच महापालिका अशी कारवाई करत आहे. इचलकरंजी शहरात विविध कारणास्तव वारंवार वृक्षतोड केली जात आहे. त्यामुळे वृक्षांचे प्रमाण कमी होताना दिसत आहे. वृक्ष लावताना माझ्या दारात नको, तुझ्या दारात नको अशी ओरड केली जात आहे. वृक्षतोडीच्या तुलनेने शहरातील वृक्षारोपणाचे प्रमाण खूपच कमी आहे. काही सामाजिक संस्थांच्या माध्यमातून थोरात चौक, शिवतीर्थ मुख्य रस्ता, प्रांत ऑफिस आदी ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. मात्र वृक्ष तोडले जात आहेत. नागरिकातून वाढत्या तक्रारीनंतर महापालिका प्रशासनाने ठोस कृती सुरू केली आहे. मॉडर्न हायस्कूल परिसर, जुना चंदूर रोड, घोडकेनगर, राजर्षी शाहू पुतळा, चंदूर रोड, पंचवटी चित्रमंदिर परिसर, जुनी नगरपालिका इमारत आदी परिसरात विनापरवाना वृक्षतोड यापूर्वी करण्यात आली होती. त्याचे महानगरपालिकेने पंचनामेही केले आहेत. वृक्षतोड करणाऱ्यांना नोटीस देऊन खुलासा घेतला आहे. पण त्यांचा खुलासा समाधानकारक नसल्याचे महापालिकेने पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात कारवाईचे नऊ प्रस्ताव तयार करण्यात आले आहेत. महापालिका अधिनियमातील तरतुदीनुसार एक झाड तोडल्यास दहा हजार रुपये दंड आणि न दंड न दिल्यास फौजदारी गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. संबंधितांना नोटीस देऊन दंडात्मक कारवाई किंवा फौजदारी तक्रार दाखल केली जाणार आहे.